Vasai Virar शहरात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट वाढू लागला आहे. कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना उपचार करणारे बोगस डॉक्टरही सक्रिय होऊ लागले आहेत. नुकताच पालिकेने नालासोपारा येथून बेकायदेशीर गर्भपात केंद्रावर कारवाई करत प्रकार उघड केला आहे. मागील पाच वर्षात पालिकेच्या कार्यक्षेत्रात चौतीस बोगस डॉक्टर आढळून आले असून सर्वाधिक बोगस डॉक्टर हे नालासोपारा भागातील आहेत. मागील काही वर्षांपासून Vasai विरार शहराचे नागरिकीकरण झपाट्याने वाढत आहे. त्यातच मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामेही उभी राहत आहेत. याच अनधिकृत बांधकाम केलेल्या बैठ्या चाळीत आणि गाळ्यात बोगस डॉक्टर आपले दवाखाने उभे करून सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करू लागलेत. दवाखाना चालू करताना महापालिकेच्या आरोग्य विभागाची आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची परवानगी घेणे आवश्यक असते. तसेच त्यामध्ये योग्य प्रशिक्षण घेतलेला डॉक्टर, योग्य ती साधने असणे गरजेचे आहे. अशा अटी असताना देखील विनापरवानगी अशा प्रकारचे दवाखाने चालवले जात आहेत. त्यामुळे नागरी आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. नुकताच नालासोपारा पूर्वेच्या धानिवबाग परिसरात पालिकेच्या वैद्यकीय आरोग्य पथकाने शाहिना क्लिनिकमधून बेकायदेशीरपणे गर्भपाताच्या गोळ्या दिल्या जात असल्याचा प्रकार उघड केला आहे. या प्रकरणी पेल्हार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पालिकेने दिली आहे. या वाढत्या बोगस डॉक्टरांमुळे नागरी आरोग्य धोक्यात येऊ लागले आहे. अशा बोगस डॉक्टरांना आळा घालण्यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागाने भरारी पथके नियुक्ती करत कारवाई सुरू केली आहे. दोन हजार वीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या पाच वर्षात अडोतीस ठिकाणी धाडी टाकून बोगस डॉक्टरवर कारवाई करण्यात आली आहे. वसई विरारचा नालासोपाऱ्याचा परिसर हा अतिशय दाटीवाटीचा परिसर बनला आहे. याच भागात बेकायदेशीर व्यवसायही मोठ्या प्रमाणात फोफावत आहेत. आत्तापर्यंत महापालिकेने केलेल्या बोगस डॉक्टरांच्या कारवाईत सर्वाधिक बोगस डॉक्टर म्हणजे सतरा बोगस डॉक्टर नालासोपारामधून पकडण्यात आले आहेत. Vasai विरार भागात बेकायदेशीरपणे गर्भपात करणारी केंद्रही उभी राहत असल्याचे प्रकार समोर येऊ लागलेत. नुकताच विरारच्या ग्लोबल सिटी परिसरात बेकायदेशीरपणे गर्भलिंग निदान केले जात असल्याचा प्रकार उघड झाला होता. ही घटना ताजी असतानाच नालासोपारा धानिवबाग येथेही कसलीही वैद्यकीय मान्यता नसताना हा डॉक्टर बेकायदेशीररित्या गर्भपाताच्या गोळ्या देत असल्याचा प्रकार समोर आला आहे. येत्या पंधरा दिवसातील ही दुसरी घटना आहे. Vasai विरार महापालिकेने बोगस डॉक्टरांच्या शोधासाठी पथके नियुक्त केली आहेत. याशिवाय नागरिकांच्या तक्रारी येतात, त्यावरून कारवाई देखील सुरूच आहेत. बोगस डॉक्टर किंवा उपचार सुरू असतील त्याची माहिती तातडीने पालिकेच्या आरोग्य विभागाला कळवा असे नागरिकांना आवाहन आहे. डॉक्टर भक्ती चौधरी, मुख्य वैद्यकीय अधिकारी, महापालिका यांनी याबाबतची माहिती दिली.
आम्ही एक अ, मोहीम आखली आहे, ज्याच्यामध्ये आपण एक भरारी पथक नेमलेलं आहे, जे सगळीकडे सर्वेक्षण करून जिकडे कुठे इलिगल एम टी पी किंवा इलिगल सोनोग्राफी सेंटर्स असतील त्याच्यावर आपण अ, कारवाई करत आहोत. तर आपण नुकतीच एक इलिगल मशीन आपण एक नुकतीच U S G centre seal करून त्यांची मशीन सील केलेली आहे आणि आपण आता एक इलिगल सेंटर, म्हणजे जिकडे डॉक्टर जरी अधिकृत असले तरी ते इलिगलरित्या एम टी पी पिल्स देत होते, असं आपण काल एका डॉक्टरांवर एफ आय आर केलेली आहे. आणि अशी ही आमची मोहीम अ, चालूच राहणार आहे, ज्याच्यामध्ये आपण आपले डॉक्टर्स फील्डमध्ये जाऊन आणि ते सगळे असे कुठेही संशयित रीती कोण आढळलं तर त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत. मला नागरिकांना एक आवाहन करायचं आहे की तुम्हालाही असं कुठेही काही आढळत असेल तर तुम्ही तुमचं नाव गोपनीय ठेवलं जाईल. तुम्ही इकडे कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये येऊन तुम्ही देऊ शकता माहिती किंवा तुमच्या नजीकच्या जे आपले हेल्थ सेंटर्स आहेत तिथेही ही माहिती दिली तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. आणि जे एम टी पी पिल्सच्या बाबत आहे की तुम्ही जे लीगल सेंटर्स असतील, जिकडे M T P registered centres, अशाच ठिकाणून तुम्ही जाऊन ते एम टी पी पिल्स घ्या. इलिगल ठिकाणून किंवा बोगस डॉक्टरांकडनं हे पिल्स घेणं तुमच्या जीवाला धोकादायक असू शकतं, कारण ह्या पिल्स घेतल्यानंतर जो रक्तस्राव होतो त्यामध्ये कधी कधी जीव देखील गमवावा लागू शकतो. म्हणजे डॉक्टर रजिस्टर्ड आहेत किंवा प्रशिक्षित आहेत त्यांच्याकडनंच ह्या पिल्स घेतल्या गेल्या पाहिजे.